माणूस म्हणून नाकारलं गेलेल्या उपेक्षित अनेक घटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं अनमोल कार्य बाबासाहेबांनी केलं आहे. आपू खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय रं या प्रसिद्ध गीताचे शब्द बाबासाहेबांप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. हेच गीत ऐकून बाबासाहेबांची नुसती सहीच नाही तर प्रतिमेसह सही रांगोळीच्या माध्यमातून 8 इंच व्यासाच्या भाकरीवर 6 इंच व्यासाची पोर्ट्रेट रांगोळी साकारण्याचा जगातील पहिलाच प्रयोग कलाशिक्षक देव हिरे यांनी केला आहे. या प्रयोगात कलाशिक्षक देव हिरे यांच्या पत्नी सौ जयश्री हिरे यांचं मोलाचं प्रोत्साहन लाभलं. सध्या या रांगोळीची चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षण मंडळ, भगूर संस्थेचे संचालक, पदाधिकारी, सर्व शिक्षक, मित्रपरिवार तसेच चांदवडचे नागरिक यांनी अनोख्या रांगोळीचे भरभरून कौतुक केले आहे. निमित्त 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. नूतन माध्यमिक विद्यालय भाटगावचे कला शिक्षक देव हिरे यांनी बाजरीच्या भाकरीवर डॉक्टर बाबासाहेबांची सहीसह प्रतिमेची रांगोळी साकारण्याचा जो याआधी कधीही कुठेही न झालेला प्रयोग त्यांनी केला आहे आणि या माध्यमातून त्यांनी महामानवाला आगळं वेगळं अनोखं अभिवादन केलं आहे.